जिजाऊ. हिरकणी बुरुज माझं साम्राज्य या मंचावर मी इंदू गायकवाड आपलं स्वागत करत आहे. आजचा विषय आहे गरिबीची कधीही लाज बाळगू नका. आता हा विषय जो आहे हा एक संवेदनशील विषय आहे. गरिबी म्हटलं की माणूस लगेच न्यूनगंडामध्ये जातो, त्याला गरिबी हा शाप वाटायला लागतो. सतत गरिबीचा विचार करून माणूस दुःखी होत राहतो, सतत पाऊल मागं घेत राहतो. कुठलंही काही धाडस करायचं म्हटलं की त्याच्या आड त्याची गरिबी येते. आणि आपण गरीब आहोत असा एक समज करून माणसाने घेतला की तो मागे गरीबच राहतो. त्याला पुढं जायचं म्हटलं तर मग तो कुठलीही कारणं सांगतो. आता कुठल्या गोष्टीचं काही धाडस करायचं की मी करून बघतो, काय का होईना पण मी यश मिळेल मला किंवा अपयश मिळेल, काही मिळेल, तर त्याची जबाबदारी घ्यायला मागत नाही. सतत एक प्रकारची भीती आणि सतत मागं राहणं हे एक गरिबीचं लक्षण आहे. आणि हा जो गरिबीचा जो शाप वाटतो लोकांना, तर ते असा विचार करत नाहीत की ही गरिबी आयुष्यभराची आहे का, हे चक्र बदलतंय. आणि कोणी कुणाच्या घरी जन्म घ्यावा, गरिबाच्या घरी जन्म घ्यावा, श्रीमंताच्या घरी जन्म घ्यावा, हे कुठल्या माणसाच्या हातामध्ये नाहीये. ज्या घरामध्ये तुमचा जन्म झालाय, ज्या कुळामध्ये तुमचा जन्म झालाय, तो तुम्ही स्वीकारायचा आहे. मग तो श्रीमंतीत असो किंवा गरिबीत असो, तिथे तुमच्या जगण्याचा काही फरक पडत नाही. पण माणूस असा आहे ना की गरिबीला का कवटाळून राहतो तेच काही कळत नाही. आज किती उदाहरणं आपण जर बघितली, इतिहासामध्ये जा तुम्ही किंवा आता वर्तमानामध्ये बघा, कितीतरी गरीब लोक जे आहेत त्यांनी स्वतःचं नाव कमावलेलं आहे, स्वतःचं जग निर्माण केलेलं आहे, स्वतःचं एक अस्तित्व भक्कम तयार केलेलं आहे. स्त्री असो पुरुष असो, गरीब वर्गातून आलेले आहेत, परंतु किती मोठं त्यांनी काम केलेलं आहे, किती मोठं नावलौकिक मिळवलेलं आहे, किती प्रसिद्धी मिळवलेली आहे, मग पैसा मिळवलेला आहे. गरिबीतून ते श्रीमंत झालेले आहेत. आणि हे चक्र बदलतंय आहे, ते दिवस तसे राहत नाही. तुम्ही जर ठरवलं, त्याच्यावर मात करायचं ठरवलं, दिवस रात्र मेहनत घेतली, योग्य विचार ठेवले आणि कष्टाची तयारी ठेवली, मानसिकता तुमची गरिबीतून वर आणण्याची ठेवली, मोठी स्वप्न पाहिली, मोठे प्रामाणिक कष्ट सुरू केले, मेहनत घेतली, तर का नाही तुम्ही पुढे मोठे होणार आहात? कशाला तुम्ही गरीब राहणार आहात? आणि गरिबी गरिबी ही फक्त आर्थिक स्तरावर नसते. गरिबी आर्थिक, शारीरिक, मानसिक या स्तरावर गरिबी असते. या कुठल्याही स्तरामधून तुम्ही मात करून पुढे येताच. अवतीभोवती जर तुम्ही सकारात्मक दृष्टीने पाहिलं आणि उघड्या डोळ्याने जगाकडे पाहिलं, स्वतःकडेही पाहिलं, स्वतःकडनं काही बोध घेतला, चांगल्या गोष्टी जर तुम्ही तुमच्यामध्ये डेव्हलप केल्या, तर तुम्ही गरिबीला दूर करू शकता. दुसरं कोणी येत नाही तुमची गरिबी दूर करायला.
आई वडील अशिक्षित आहेत, गरीब आहेत, दुबळे आहेत तुम्हाला मोठं करायला, म्हणून तुम्ही तसेच राहणार आहात का? त्यांच्या परिस्थितीने ते तसे राहिले म्हणजे तुम्ही पण तसेच राहणार आहात का? तुम्ही तर चांगल्या प्रकारचं शिक्षण घेऊन चांगले कुठं तुम्ही मोठा उद्योग व्यवसाय करून किंवा कोणाची तरी मदत घेऊन किंवा चांगल्या विचारांमुळे, चांगल्या प्रयत्नांमुळं, कष्टामुळं तुम्ही पुढे येऊ शकता. गरिबी हा काही तुम्हाला काय आयुष्यभरासाठी लागलेला लेबल नाहीये, तो काही शाप नाहीये तुमच्या आयुष्यभराचा. का तुम्ही त्या गरिबीला एवढं कवटाळून राहता आणि लाचार होता? अक्षरशः कितीतरी मुलं, मा-, माणसं, स्त्रिया गरिबीला जे धरून राहिलेले आहेत ना, ते अक्षरशः लाजिरवाणं लाचार जीवन जगतात आणि त्याची सतत लाज बाळगून राहतात, कधीच पुढे येणार नाही. त्यामुळं काय होतंय, तुमच्यातला न्यूनगंड प्रबळ होतोय, तुमच्या कमजोरी तुम्हाला जास्तीत जास्त दिसायला लागतात, तुमच्यातली बलस्थानं तुम्हाला दिसत नाही, तुमच्यातलं कर्तृत्व तुम्हाला दिसत नाही, तुमच्या अवतीभोवतीची जी सकारात्मक परिस्थिती आहे जी तुम्ही बदलू शकता किंवा जी चांगली आहे ती तुमच्या डोळ्यांना दिसत नाही, त्याच्यामुळे तुम्ही त्याच्याकडे वळून बघत नाही आणि आहे ती संधी तुम्ही घालवत राहता, घालवत राहता. दिवस जातात, महिने जातात, वर्ष जातात, असे कित्येक वर्ष जातात, पण तुम्ही मात्र आहे तिथंच राहता. तर असं का होतं याच्याकडे तुम्ही जरा बारकाईने जरा विचार करा आणि बघा, त्यामध्ये उतरा, त्या गरिबीमध्ये उतरा, त्याच्या खोलीला जा, त्याच्या तळाशी जा, तेव्हा तुम्हाला तिथं मोती सापडतील, तिथं तुमची बलस्थानं सापडतील, तिथं तुमची प्रेरणा दिसेल, तुम्हाला तुमची ऊर्जा दिसेल, तुमच्यातली शक्ती दिसेल, तुमच्यातला धबधब्याचा स्रोत दिसेल. अंतर्मन तुम्हाला तुमच्यातले स्किल जे आहे, तुमच्यातली जी, अ, बुद्धिमत्ता आहे, तुमच्यातले जी प्रयत्नवादी, अ, वृत्ती आहे, जो मोठी स्वप्न बघण्याची दृष्टी आहे, ती कधी तुम्हाला दिसेल? जेव्हा तुम्ही तुमच्या मनाच्या तळाशी जाल, तुमच्या खोलीला जाल, तुम्ही त्या गरिबीच्या मुळाशी त्याचा शोध घ्याल, त्या कारणांजवळ पोहोचाल, त्याला त्या कारणांना बाहेर काढून त्याचं विश्लेषण करून त्याच्यावर तुम्ही स्टडी करून तुम्हाला त्याचा उलगडा होईल, काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे, कुठली गोष्ट किती मनाला लावून घेतली पाहिजे, कुठल्या गोष्टी सोडून दिल्या पाहिजेत, कुठल्या गोष्टी स्वीकारल्या पाहिजेत, कुठल्या गोष्टी शिकल्या पाहिजेत आणि कुठल्या गोष्टींना आपण आपल्या जवळ मनाशी ठेवल्या पाहिजे, कुठल्या कायमच्या सोडून दिल्या पाहिजे. हे सगळं जेव्हा तुम्ही तुमच्या मनाच्या तळाशी जाल, त्या गरिबीमध्ये उतराल, त्याच्या कारणांचा शोध घ्याल, तेव्हा तुम्हाला ते सापडेल. जेव्हा तुम्हाला ते सापडेल त्या क्षणी तुम्ही त्यातून बाहेर व्हाल, प्रयत्नवादी बनाल, मार्गस्थ व्हाल, कुठे थांबणार नाही. आणि तुम्हाला मेन म्हणजे कळेल की कुठं आपल्याला बसायचंय, कुठं आपल्याला चालायचंय, कुठं आपल्याला धावायचंय, कुठं आपल्याला थोडा वेळ थांबायचंय, कुठं आपला वेग वाढवायचा आहे, कुठं वेग कमी करायचा आहे, कुठल्या गोष्टींमध्ये आपल्याला आपल्यामध्ये इम्प्रूव्ह करायच्यात, कुठल्या गोष्टी सोडून द्यायच्यात, कुठल्या गोष्टींना आपल्याला आपलंसं करायचंय, हे सगळं तुम्हाला कळेल. त्याच्यासाठी स्वतःमधला न्यूनगंड तुम्ही दूर करा.
कमजोरी कमजोर समजू नका स्वतःला, धाडस करा, नाही तर सतत मागे राहाल. आणि मागे राहणाऱ्याला माणसं माणसाला ना समाजाने आपल्या अवतीभोवतीची माणसांना आणखीन मागे खेचतात, त्याला आणि आणि त्याची खिल्ली उडवत राहतात, त्याला आणि टोचत राहतात. अजून त्याला त्याच्यातल्या कमजोरी ज्या आहेत ना, ज्या जगाला दिसल्या ना, तर जग काय करतं माहिती आहे का, त्याचा गैरफायदा घेतं. त्या कमजोरींना तुम्हाला हेरून सतत डिवचलं जातं आणि तुमच्या मानसिक खच्चीकरण सतत सतत पदोपदी होत राहतं. मग शिक्षणावस्थेत असू दे, तुम्ही तुम नोकरीमध्ये असू दे, कुठल्या तुम्ही व्यवसायामध्ये असू दे, कुठल्या तुम्ही सोशल वर्कमध्ये असू दे, कुठल्याही गोष्टीच्या तुम्ही कामावर लक्ष केंद्रित केलेलं असू दे, लोक तुम्हाला चारी बाजूने हेरतात आणि चारी बाजूने तुम्हाला आणि तळाशी घेऊन जातात की अजून बरबादीकडं जा तू, कसा तू वरती येतोय तेच बघतो आम्ही. तुमचं मानसिक खच्चीकरण करायला अवतीभोवतीची दुनिया बसलेलीच आहे. तुमच्याकडनं जरा कमजोरी दिसायला लागली की दुनिया त्यामध्ये हात धुवून घेतेच. तुम्ही उलट सम लोकांना आयती संधी देताय, समाजाला तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये प्रवेश देताय. कशासाठी देताय? तर तुमची कमजोरी दाखवून देताय ते. तेच जर तुम्ही तुमच्या बलस्थानांना धरून राहिलात, तुम्ही जर स्वतःला एक पॉवरफुल प्रेझेंट केलं सगळ्यांसमोर, एक नेता बनून राहिले, एक लीडर लीडरशिप बनून राहिले, तर कशाला तुमच्या जवळ येण्याचं कोण धाडस करेल? उलट तुमच्यापासून सगळे लांब राहतील. तुम्हाला कोणी काही खच्चीकरण करायला, तुमचं मानसिक मनोबल कमी करायला कोणी येणार नाही. उलट तेच घाबरून मागे राहतील की बाबा हा गरिबीत सुद्धा चांगली फाईट देतोय, चांगलं स्ट्रगल करतोय, जिद्दीने पेटून उतर उतरलेला आहे, सगळी आई वडिलांची परिस्थिती चांगली करतोय, घरदार सुधरवतोय, शिक्षण सुधरवतोय, मोठी पद मिळ मिळवतोय. जगाला तुम्ही तुम तुमच्या कमजोरी दाखवून तुम्ही अजून जगाला हास्यास्पद परिस्थिती का दाखवता? तुम्हाला जगाला हसायला का परिस्थिती निर्माण करून देताय? तर असं करू नका. तुमचा जो न्यूनगंड आहे ना, ज्या तुमच्या कमजोरी आहेत ना, त्या तुम्ही अशा प्रेझेंट करू नका आणि झाकून पण ठेवू नका. तुम्हाला दिसल्या ना, त्या तुमच्या लक्षात आल्या ना, तुम्ही त्याच्यावरती लगेच काम करायला लागायचं. लगेच त्या आज आणि आत्ता असं ठरवूनच तुम्ही चालायचं. मग ते आज आज माझ्यातली ही कमजोरी मला दिसली आहे ना, मग आज आणि मला आत्ताच त्या कमजोरीवरती काम करायचं, हे लक्षात घ्या. तुम्ही जेव्हा आज आणि आत्तापासून सुरुवात कराल या गोष्टीवर काम करण्याची, तितके तुम्ही लवकर त्या गरिबीतून आणि त्या बिकट परिस्थितीतून बाहेर पडाल. आणि त्याच्यासारखा आनंद नाही, त्याच्यासारखं प्रोत्साहन नाही. तुम्ही जसे जसे तुम्ही या तुमच्या न्यूनगंडावर मात करता, कमजोरीवर मात करताना, तसतसं तुमचं आत्मबल वाढतं, तुमचा आत्मसन्मान किंवा तुमचं स्वाभिमान असा जागृत होतो आणि तो स्वाभिमान, तो आत्मसन्मान तुम्हाला कुठच्या कुठं घेऊन जातो. नंतर तुम्ही मागं वळून बघितलं ना, तर तुम्हाला विश्वास बसत नाही की आपण होतो काय आणि झालोय काय. तर असं अचानक होत नसतं, कुठलीही गोष्ट अचानक होत नसते. गरिबी ही अचानक येत नसते, श्रीमंती ही अचानक येत नसते आणि कायमस्वरूपीही राहत नसते. हे चढ उतार चालूच असतात. डोंगरदऱ्यांचा प्रवास हा चालूच असतो. तुम्हाला जे आहे ते स्वीकारावंच लागतं आणि त्याला सामोरं जावं लागतं. सर्वप्रथम म्हणजे गरिबी आहे तर ती स्वीकारा आणि स्वीकारल्यानंतर त्याच्यावरती काम करा, त्याच्यातनं बाहेर पडण्याचे मार्ग शोधा, ताकद वाढवा, प्रयत्नांची पराकाष्ठा करा, जास्तीत जास्त ज्ञान मिळवा, मार्ग शोधा, स्वतःचे मार्ग स्वतः तयार करा आणि स्वतःचा आत्मविश्वास वाढवा. मग बघा तुम्हाला ही गरिबी काहीच वाटणार नाही. न्यूनगंड तर खूप लांबची गोष्ट आहे, कमजोरी पण तुमच्या जवळपास फिरणार नाही आणि तुमच्यामधले सर्व प्लस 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 गुण तुम्हाला दिसते. तर हे आपणच आपल्याकडे बघायचं असतं. कोणी आपल्याला म्हणणार नाही की तू बघ तुझ्यामध्ये हे आहे त्याच्यावरती तू हे कर, तुझ्यावरती तुझ्यामध्ये ते आहे त्याच्यावरती तू वर्कआउट, असं कोण आपल्याला सांगणार नसतं. आपणच आपले गुरु बनायचं, आपणच आपल्या वाटा शोधायच्या, नाही दिसल्या तर आपण आपल्या वाटा तयार करायच्या, पण या गरिबीवरती मात करायची, या गरिबीला फाईट करायची. हे असंच कुडत कुडत जगायचं नाही, असंच झुरत बसायचं नाही, असंच दुःखी कष्टी होऊन जगायचं नाही. तर बरेच जण स्वतःचे स्किल, स्वतःची क्वालिटी ती आहे ना निव्वळ या दुबळेपणामुळं, निव्वळ या गरिबीचं भांडवल करून राहिल्यामुळं आहे ना मागं राहतात आणि जगामध्ये हसू करून घेतात. नंतर मग परत कमजोर होतात, मग आत्महत्येचे विचार, मग कुठंतरी कर्जबाजारी होणं, कुठंतरी शिक्षण मिळालं नाही म्हणून नोकरी धंदा करण्याचं स्किल नसणं, तर सगळीकडून एक बरबादीचं लक्षण होतं आणि स्वतःचंच आयुष्याची बरबादी करून स्वतःच्या हाताने घेतात. तर हे जे आहे ना, तर याच्यातून वेळीच सावध व्हा, वेळीच बाहेर पडा आणि स्वतःला अजिबात त्याचा दोष देऊ नका. आणि गरीब आईवडिलांच्या घरामध्ये जन्माला आलोय, आई वडील आपले गरीब आहेत, आपलं घराणं गरीब आहे म्हणून दुबळे आहोत आपण, कमजोर आहोत आपण आणि आपली गरिबी ही आपल्या आईवडिलांमुळं आहे, आपल्या घरच्यांमुळं आपली गरिबी आहे. तर हा दोष कधीच आपल्या आईवडिलांना आणि आपल्या घरच्यांना, इतर आपल्या कुटुंब कुटुंबाला त्याचा दोष देऊ नका. कारण का गरिबी ही काही उपजत नसते. आपण ज्या घरात जन्माला आलेलो आहे तिथली परिस्थिती आपण स्वीकारायची, उलट धन्य समजायचं परमेश्वराचं की आपण आपल्याला मनुष्य जन्म मिळालाय, आपल्याला सत्कर्म करायचंय, चांगलं घडायचंय. जसे आपले महान लोक घडून गेलेले आहे समाजामध्ये, देशामध्ये, आपल्यालाही अशा गोष्टी करायच्या आहेत, जगायचं आहे. त्यांनी जशी फाईट केली परिस्थितीशी, गरिबीशी, तसंच आपल्याला इथे काय असं दुःख करत बसले नाही की मी माझे आई वडील गरीब आहेत, मला खायलाच नाही, मला शाळेत फी भरायलाच पैसे नाही, मला चांगला कपडा लत्ता नाही, मला दागदागिने नाही, मला खूप मोठ्या मोठ्या गोष्टी मिळत नाहीत, गाड्या घोडे नाहीत, चैनीच्या वस्तू नाही, असल्या कुठल्याही गोष्टीचा शौक किंवा अशा अपेक्षा घेऊन कोणी बसलं नाही. मग असे लोकही जर मोठे घडू शकतात तर आपण का नाही घडू शकत? आपण का नाही चांगले मोठे होऊ शकत? तर असा विचार करू नका, असा न्यूनगंड बाळगू नका. वेळीच सावध व्हा आणि यातून बाहेर पडण्यासाठी प्रयत्न करा. मोठी स्वप्न बघा, ती साकार करण्यासाठी प्रयत्न करा. जर तुम्ही असं गरिबीला दोष देत बसला आणि मागे जर राहत बसला, धाडस केलं नाही कुठल्या गोष्टीचं, तर यातून तुम्ही कधीच बाहेर पडणार नाही. आणि तुम्हाला जर बाहेर पडायचं असेल तर आज आणि आत्तापासून तुम्ही यावरती मात करायला शिकलं पाहिजे. त्यासाठी ज्ञान मिळवा, अनुभव घ्या, बोध घ्या आणि यातून बाहेर पडा. त्यामुळं तुमच्या आयुष्याचं नक्कीच भलं होणार आहे, पिढीचं नक्कीच भलं होणार आहे आणि एक चांगल्या प्रकारचं दर्जेदार आयुष्य जगता येण्याला मदत होणार आहे. विचार करा आणि प्रयत्नांना आज आणि आत्तापासून सुरुवात करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.